आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी दोन आनंदाच्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात कॉलिंग व इंटरनेट डाटाशिवाय कोणतेही काम होऊ शकत नाही. लोकांना दर महिन्याला कमीत कमी 200 ते 300 रुपये इंटरनेट रिचार्ज करण्यासाठी खर्च करावे लागतात. हे रिचार्ज करणे बऱ्याच लोकांना परवडत देखील नाही. अशातच भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायकडून मोबाईल वापरकर्त्यांसाठी अर्थात मोबाईल धारकांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्य व केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी सरकारी योजना, अनुदान, बँकिंग सेवा, आर्थिक व्यवहार, तिकीट बुकिंग, डॉक्टर, अँब्युलन्स इत्यादी गोष्टीसाठी इंटरनेट लागते. यामुळे सर्व सेवा देशभरातील गरीबातल्या गरीब लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ट्रायकडून 200 रुपयांची सबसिडी देण्याचा प्लॅन आखला जात आहे. अनेक दुसऱ्या देशांमध्ये गरीब लोकांना इंटरनेटसाठी सबसिडी दिली जाते, तशीच योजना आपल्या भारत देशात राबवली जाण्याची शक्यता आहे. अमेरिकेत याची सुरुवात देखील झाली आहे. गरीब कुटुंबांना फ्री म्हणजे मोफत इंटरनेट सेवा दिली जाते. तसेच त्यांच्या उत्पन्नानुसार इंटरनेटवर सरकारकडून सबसिडी देखील देण्यात येते. तशीच योजना आपल्या भारत देशात राबविण्यासाठी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने म्हणजे ट्रायने सरकारकडे अलीकडेच एक प्रस्ताव सादर केला आहे. ट्रायने गरीब कुटुंबांना मोफत म्हणजे फ्री इंटरनेट सबसिडी देण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे दिलेला आहे. लोकांना फास्ट इंटरनेट सेवा मिळावी व कमीत कमी 2 Mbps ची इंटरनेट स्पीड अनिवार्य म्हणजे बंधनकारक करण्याचा नियम बनविण्याचा प्रस्ताव ट्रायने सरकारकडे पाठवला आहे. आता मोबाईल धारकांसाठी दुसरी दिलासादायक बातमी पाहूया. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्रायकडून येत्या महिन्या अखेरपर्यंत देशभरात DND म्हणजे do not disturb app सेवा सुरू करण्यात येणार आहे. ही सेवा अँड्रॉइड स्मार्टफोन युजरसाठी उपलब्ध असेल. DND app सेवा सुरू करण्याची मागणी अनेक मोबाईल वापरकर्त्यांकडून मागील बऱ्याच दिवसांपासून करण्यात येत होती. कोणाला मिळणार या सुविधेचा लाभ म्हणजे फायदा? DND ही सेवा प्रथम अँड्रॉइड युजरसाठी मिळणार आहे, परंतु महत्त्वाचे म्हणजे iOS युजर्सना सध्या DND सेवेचा लाभ घेण्यासाठी काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण ॲपलने या ॲपवर कॉल लॉगचा ॲक्सेस देण्यास सध्या नकार दिला आहे, परंतु लवकरच iOS युजरसाठी देखील ही सेवा सुरू केली जाणार असल्याचे टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडियाचे सचिव व्ही रघुनंदन यांनी म्हटले आहे. या सेवेचा मोबाईल धारकांना काय फायदा होणार? बऱ्याच फेक बनावट मेसेज कॉलच्या माध्यमातून देशभरातील अनेक मोबाईल वापरकर्त्यांची व सर्वसामान्य नागरिकांची हॅकर म्हणजे सायबर चोरट्यांकडून मोठी फसवणूक करण्यात येत आहे. अनेक लोकांची बँक खाती देखील या चोरट्यांनी रिकामी करून टाकली आहेत. अनेक मोबाईल धारकांना तर हजारो लाखो रुपयांचा गंडा देखील या हॅकर्स कडून घालण्यात आला आहे. ही DND app सेवा सुरू झाल्यानंतर तुम्हाला बनावट फेक फसवणूक करणारे, विनाकारण त्रास देणारे जाहिरात कॉल मेसेज येणार नाहीत व तसेच अनावश्यक कॉल SMS पासून देखील तुमची सुटका होईल. ट्राय सध्या पायलट प्रोजेक्ट अंतर्गत DND सेवा चालवत आहे, जेणेकरून या ॲप मधील त्रुटी वेळेत सुधारता येतील. येत्या महिन्याअखेर सर्व मोबाईल युजरसाठी ही सेवा उपलब्ध केली जाणार आहे. या DND ॲपद्वारे तुम्हाला येणारा कोणता कॉल आणि मेसेज फेक बनावट आहे हे तुम्हाला आधीच समजणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.